महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि मानाचे मैदान श्री सेवागिरी पुसेगाव हिंद केसरी मैदान दोन हजार चोवीसचा थरार काल आठ जानेवारीला पार पडला. डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत आपल्याला पाहायला मिळाली आणि या हिंद केसरी मैदानात बैलगाडा शर्यत प्रेमींना नवा हिंद केसरी मिळाला. साहिल प्रतिष्ठान डोरली गावकरांचा हरण्या आणि घरणिकीचा राजा पुसेगाव हिंद केसरी दोन हजार चोवीस झाले. खडतर परिस्थितीवर मात करत आपल्या स्पीडने सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा गरिबांचा नंदी घरणिकीचा बाळासाहेब माने यांच्या घरचा साज राजा आज हिंद केसरी झाला. आज राजाने गरिबाला खऱ्या अर्थाने राजा बनवलं आणि सांगली जिल्ह्यातील घरणिकी गावाला सबंध महाराष्ट्रात नावलौकिक मिळवून दिला. राजाला कोणताही स्पेशल खुराक नाही, कोणत्याही बैलाप्रमाणे सुखसोयी नाहीत. वाळका कडबा खाऊन हा चटणी भाकरीचा पैलवान बनून दिवस काढलेला राजा गरिबीचं पांग फेडून वर आला. आज खऱ्या अर्थाने गरिबांचा नंदी हिंद केसरी झाला. अशा आशयाचे स्टेटस महाराष्ट्रातील शर्यत शौकीनांचे पाहायला मिळाले. जेवढा आनंद bakasurने फायनल जिंकल्यावर झाला तेवढाच आनंद राजा हिंद केसरी झाल्यावर झाला, असं अनेक शर्यत शौकीनांच्या तोंडून निघालं. पुसेगाव हिंद केसरी मैदानात तिसऱ्या क्रमांकावर bakasur आणि आदत किंग सुंदरने बाजी मारली, तर दुसऱ्या क्रमांकावर नंद्या आणि सुंदरने राजा आणि हरण्याला.